माजी आमदार RAVINDRA DHANGEKAR हे आता चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले होते. JAINBOARDING संदर्भात त्यांनी एक तक्रार दाखल केली आहे. नेमकी तक्रार कुणाविरोधात आहे आणि काय म्हटलं या तक्रारीत जाणून घेणार आहोत. भाऊ, काय नेमकं तक्रार दाखल केली?
आपण बघितलं असेल JAINBOARDINGमध्ये ज्या पद्धतीने गतिमान व्यवहार झालेला आहे, ह्याच्यामध्ये या व्यवहारामध्ये इतका प्रचंड भ्रष्टाचार झाल्याने या भ्रष्टाचारामध्ये जे जे अडकलेत त्यांच्या नावाने त्यांच्याबद्दल आता मी PI साहेबांशी चर्चा केली आणि त्याचा सविस्तर अर्ज मी आता एक पाठवतोय. मनपामध्ये जो प्रस्ताव गेला त्याच्यामध्ये फेरफार, बुलढाणा बँक कर्नाटक बँकेमध्ये ज्या पद्धतीने त्यांना बँकेचे कुठले नियम पाळून हे कर्ज दिलंय का ह्याचा तपास झाला पाहिजे. संचालकांमध्ये याच्यामध्ये कुणी कुणी याच्यामध्ये पैसे खाल्लेत त्याची एक चौकशी झाली पाहिजे. टेंडर प्रक्रिया चुकीची राबवली धर्मादाय आयुक्तांनी त्यांचाही चौकशी झाली पाहिजे. रजिस्टर आहे, ज्या रजिस्टरांनी हे खरेदी खत केलं, गहाणखत केलं, जे काय आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि बिल्डरांनी आत्तापर्यंत केलेली कामं बडेकर, रांजणेकर आणि उत्तूरकर का कोणतरी आहे अजून एक काहीतरी असं, तो आत्तेकर का उत्तूरकर कोणतरी आहे आणि गोखले, ह्या सगळ्या बिल्डरांचं आत्तापर्यंत केलेल्या कामाचं ऑडिट केलं पाहिजे. ह्या ऑडिटमध्ये ज्या ज्या ठिकाणी ह्या पुण्यनगरीमध्ये शासकीय यंत्रणा ढाब्यावर बसून बेकायदेशीर चुकीच्या पद्धतीने पैसा काढला आणि हा पैसा काढून समाजाचं ह्या मनपाचं आणि नेम डावलून कुठल्या ताकदीवर केलं ह्याचा पूर्णपणे त्याच्यामध्ये खुलासा होईल. आणि म्हणून मी यांनाही पत्र देतोय आणि मुख्यमंत्र्यांना पत्र देतोय, मोदी साहेबांना की देतोय की हे सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या दोन्ही बिल्डरांचं चौकशी झाली पाहिजे. आता पण जे जे कामं झाले त्या त्या कामाची ऑडिट झालं पाहिजे.
कोणाची नावं लिहिली आहेत का या सगळ्या अर्जामध्ये?
आता मी नावं घेऊन बसलो, नावं दिली, सगळं झालं, कोण आहे ते पितळ उघडं पडलं, कोणी मूल्यांकन केलं, कोणी काय केलं, सगळं झालं. आता मी कोणाचं नाव नाही घेणार, पण आता ह्या सगळ्या प्रस्तावावर मी ह्याच्यामध्ये माननीय अमितजी शाह यांना देणार आहे, माननीय आपलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना देणार आहे, एकनाथ शिंदेला देणार आहे, अजितदादांना बी देणार आहे आणि प्रामुख्यानं जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांना बी देणार आहे.
मुरलीधर मोहोळांचं नाव घ्यायचं नाही असं तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही घेणार नाही असं काही आहे का?
नाही ना, नाव घ्यायचं द्यायचं ना, आता पुरावे देतो, आता पुराव्यावर शिवाय बोलायचं ना, आता पुरावे चालू आहेत, सगळ्यांचे पुरावे माझ्याकडे तयार आहेत, फक्त पुरावे घेऊनच बसतो आता.
सगळ्यांच्या विरोधात घेऊन बसणार आहात. बरं, दुसरा आणखीन एक विषय आहे लोकमान्य नगरचा, त्यामध्ये नेमका आता काही पुरावे अजून सापडले?
नाही नाही, सगळं तयार आहे, फक्त मला आता JAINBOARDING जरा व्यवस्थित मार्गी लावू द्या. काल मी जे बोलले तुमच्याशी बोललोच आहे, आम्हाला आमच्या लोकांना आमच्या नागरिकांना जे पाहिजे ते पाहिजे, आम्ही ठरवायचं नाही कोणाला द्यायचं, नागरिकांनी ठरवायचं. आम्ही लय हुशार आहे, त्याच्यापेक्षा नागरिक आमच्या पुढचे हुशार आहेत, त्यांना सगळं कळतं, ह्याची भान आम्हाला पाहिजे.
बरं, तुम्हाला फक्त JAINBOARDING प्रकरणात नाव घ्यायचं नाही असं सांगितलं का इतर दुसरा तिसरा जो अंक आहे त्या प्रकरणात?
सगळ्याच अंकात येणार आहे, तुम्ही फक्त थांबा जरा, अनेक 2-4 दिवस थांबा जरा.
मी तुम्हाला सांगा ना, मी तुम्हाला बोलेन तुम्ही येण्यापेक्षा. मला शेवटी मला भेटणारा मर्द भेटला पाहिजे. मी नेहमी म्हणतो राजकारणात मला लढणारा मर्दच भेटत नाही, माझ्याबरोबर लढणारा मर्दच भेटत नाही. हे असे हा नाही नाही बाकी सगळे त्यांना माहिती आहे की आपण चुकीचं वागत नाही ना, आपण चुकीचं बोलतो.
तोडीस तोड उमेदवार नाही भेटले.
पण येतात ना चिल्लर पार्टी येते ती, आता मर्द आले पाहिजे माझ्यासमोर आणि पळून गेले नाही पाहिजे आता.
नक्कीच माझ्याबरोबर माजी आमदार RAVINDRA DHANGEKAR होते. जसं त्यांनी सांगितलं की या सगळ्याच प्रकरणामध्ये जे बिल्डर आहेत त्यांची चौकशी व्हावी, बँकांची चौकशी व्हावी, असे अनेक विषय जे आहेत ते त्यांनी अर्जामध्ये मांडलेले आहेत आणि तो अर्ज जो आहे तो त्यांनी नुकताच या ठिकाणी जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याकडे सादर केलेला आहे. आणि त्यानंतर आता या सगळ्याच प्रकरणामध्ये नेमक्या कोणकोणत्या चौकशा होतात आणि सुरुवातीपासून जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये जैन बोर्डिंगमध्ये जे याचिकाकर्ते आहेत त्यांनी सुद्धा पोलीस तक्रार देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्या तक्रारीवर पुढे काही झालेलं नव्हतं. मात्र आता जेव्हा माजी आमदार RAVINDRA DHANGEKAR यांनी स्वतः अर्ज दिला, या अर्जाच्या नंतर खरं तर या सगळ्या तक्रारीचं पुढे काय होत आहे आणि याच्यावरती पोलिसांच्या दृष्टिकोनातून म्हणजे लीगल अँगलनी काही प्रक्रिया केली जाते का हे सगळंच पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.